निलजी बामणी रेल्वे ब्रिज खालचा रस्ता काँक्रिटीकरणाने सुधारला, आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते उद्घाटन, योगेंद्र थोरात यांचे प्रयत्न. मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील निलजी बामणी रेल्वे ब्रिज खालचा रस्ता अखेर काँक्रिटीकरणामुळे सुधारला असून नागरिकात समाधान व्यक्त होत आहे. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून आणि विकास निधीतून हा रस्ता पूर्ण झाला आहे. या रस्त्याचे उद्घाटन माजी मंत्री व आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले.
रेल्वे हद्दीतील हा रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित होता. पावसाळ्यात येथे मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्याने शेतकरी, विद्यार्थी आणि स्थानिक रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत असे. विशेषतः पाण्यातून चालत जाण्याची वेळ येत असे. ही समस्या लक्षात घेऊन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी महापालिकेच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून रस्त्याचं काँक्रिटीकरण केलं. दर्जेदार आणि मजबूत रस्ता झाल्यामुळे येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून माजी नगरसेवक थोरात यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले.
रस्ता हा रेल्वे पुलाकडून जाणारा होता, तिथं खाली पाणी थांबत होतं रेल्वे ब्रिज खाली. ते दादांनी प्रयत्न करून हॉट कॉन्क्रिटीकरण करून दिले. पूर्वी फार शेतकऱ्यांना हाल होत होते, शाळेच्या मुलांना येता जाता येत नव्हतं, गुडघ्यावर चिखलात गटरीच्या पाण्यानं जात होते. आज चांगल्या रीतीने रस्ता करून इथल्या नागरिकांना व शाळेच्या मुलांना सोय करून दिली दादांनी. आणि त्यां भाऊंच्या प्रयत्नातनं पूर्ण दोन अडीच किलोमीटरचा डांबरी आणि हा हे कॉन्क्रिटिकल रस्ता दादांनी वेळोवेळी आम्ही त्यांच्यावर कानावर घातले. त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक लक्ष देऊन आमचा शंकेचे निरसन करून प्रश्न मार्गी लावले. त्याबद्दल आम्ही योगेंद्रदादा थोरात आणि माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा ऋणी आहोत.
उद्घाटन सोहळ्यात अनिल हारके, विक्रम पाटील यांच्यासह स्थानिक नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा रस्ता झाल्याने परिसरातील दळणवळण सुलभ होणार असून नागरिकांची मोठी गैरसोय दूर झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.